आणि जाऊ दे पाटाला त्या लिंबोनी बागाला.
जाऊ दे पाटाला त्या लिंबोनी बागाला.
एक बाई चिमणा चिवचिवला, माझा खंडोबा जागा झाला, तिथं सोन्याचा उगवला. एक बाई चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला, तिथं सोन्याचा उगवला.
चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला.
योगायोगाने एक हा योग आलाय. भरपूर लोक मला विचारतील कमेंटमध्ये युट्यूबला, महाराज तुम्ही चरोड का मारत नाही, शिक्का का मारत नाही?
बरोबर.
हा शिक्का केव्हा मारायचा असो, हा मर्यायचा का? हा हे शिक्का हा देवाचा पण आहे. हा शिक्का फक्त मारण्याची वेळ कधी येते? ज्यावेळी कोणत्या चांगल्या शक्तीवर वाईट शक्ती जेव्हा संचार करते. आता वाईट शक्ती म्हणजे ही वाईट बोलता येणार नाही. यांना आपण वेताल रूपातून खंडोबा रूपात आले, म्हणजे वेतालाने जो सैन्य घेतलं होतं तो सोबतीला असणारच ना.
हो.
मग तो उडून गेला पाहिजे का नको?
गेलं पाहिजे.
म्हणून मी आयुष्यात कधी कोणाच्या चरोड ओढला नाही, पहिल्यांदा ओढला. का चरोड ओढण्याचं कारण, कोणही कुठे ओढतोय, या चरोडचा एक सास असं आहे, हा यमाच्या हातात पण आहे.
हो.
यमा जेव्हा फासा फेकतो तेव्हा जीव घेऊन जातो.
जातो.
पण जेव्हा खंडराय किंवा मरीआई माता जेव्हा या वापर करते, त्यावेळी असलेल्या चांगल्या शक्तीवरची जी गान शक्ती, जसं आता यांच्या बरोबर खंडोबा आहे का भैरव आहे किंवा वेताल आहे, वेताल होतं, आता खंडोबा रूप दिलं, पण त्याची भूताला त्याच्या सोबतीला आहे का?
बरोबर.
मग त्याला आसूड ओढून आली, आसूड ओढीत घ्या. आली आसूड ओढीत ऐकला खावाई. नसेल येत तर सांगतो, हे चरोड ओढायचं कारण तोच आहे. भरपूर लोक कमेंट टाकतात युट्यूबला मला, महाराज तुम्ही वारकऱ्यांच्या
हा, आली बाई चरड ओढीत ओढीत आली, आली लखाबाई, आली बाई चरड ओढीत, बाई ओढीत माझी आली ना लखाबाई. हो.
थोडक्यात चरोड ओढलं म्हणजे काय आलं, तुमची इडापिडा ती तिच्या अंगावर ओढते आणि घाण उडवते. तसं देवाने जे मागलं ना मागणं, ते बरोबर योग्य मागलं. पहिलं त्यांच्या अंगात काय आलं होतं? वेताल. वेतालाने काय केलं, तुमची सर्व भूतावर त्याच्याकडं पकडून ठेवली. आता खंडोरूपी आला, पण ती भूताला कुठे आहेत? म्हणून.